लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत असून यामुळे नैराश्य वाढत चाललंय. दिनांक 23 सप्टेंबर रोजी चेरा गावातील शेतकरी उत्तमराव रामराव माने यांनी सततच्या पावसामुळे शेतीचं झालेलं अतोनात नुकसान सहन न होऊन घराजवळील जागेत गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सलग पावसामुळे खरीप हंगाम पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. कष्टानं पेरलेली पिकं पाण्यात बुडाल्यानं शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलंय. या गंभीर परिस्थितीत अद्याप सरकारकडून कोणतेही ठोस मदतीचे पाऊल उचलले दिसत नाही. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शेतकरी संघटनांनी तत्काळ मदतीची मागणी केली आहे.
माझं नाव ज्ञानोबा राजगिरवाळ आहे. गळफास काल की माणूस गेला शेताकडे.
कोणी घेतली गळफास?
उत्तम रामराव माने. शेताकडे जाऊन बघून वावरात पाणी साचलेला बघितला पिकामध्ये. आज महिना झाला पाणी सारखं आहे. घरला आला, काय त्याच्या डोक्यात विचार आला की काय वाटले की त्याला येऊन घरी झोपला, जेवण केलं नाही, काय नाही. काय डोक्याला टेन्शन आलं की कवा उठला की काय नाही की फाशी गळ्याला घेऊन लोंब लटकला होता. मग सकाळी उठून बायापोर बघितले तर काय वरील लोंबकळायला दिसला. त्याला काढून खाली घेतले. हो का असं असं होऊ लागलं. आणखीन ह्याचं बघून दुसऱ्याला असं कितीक मारतील माणसं. सरकारनं मायबाप होऊन काही दान हे करावं की नाही, आम्हाला बघावं की नाही, मदत काही करावं की नाही?
मदत.
सगळे असंच.
का सगळे असंच मारून टाकायचे माणसं?
बघा म्हणा.
जळकोट तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असं घटना घडलेली आहे. कुठं आटू वाहून जा, कुठं माणसं वाहून जा, कुठं हा वैतागून असं फाशी घेऊन मग.
सोयाबीनला मोड.
हा सोयाबीन आता सगळं पाण्यात आहे आणि मोडक्या फुटल्या, त्या सोयाबीनला काढायची सुद्धा गरज नाही आता. सरकारनं काही मदत करून काही दिले तर बरं आहे, नाही तर रोज एक असंच मोरलं जा कसं करावं लागत. हं? विचार करून आता सरकारनंच मायबाप होऊन काहीतरी मदत करावं.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचं नाव उत्तम रामराव माने, वय वर्षे 51 आहे आणि त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुलं आहेत. एक महिन्यांपासून होणाऱ्या अतिवृष्टीमुळे शेतीचं झालेलं 100% नुकसान यामुळे चिंताग्रस्त होऊन आज सकाळी पहाटे 5:30 वाजता त्यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. 70 गुंठे जमीन त्यांची आहे आणि आज तागायत सर्व सोयाबीन पाण्यामध्ये आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं तब्बल 40,000 रुपये कर्ज आहे. त्यामुळे नैराश्य येऊन या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Kamalakar Waghmare, Latur.